Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ज्या वयात खेळावे, बागडावे, बालपणीची मौजमजा करावी, शाळेत जाऊन शिक्षण घ्यावं, त्या वयातच नियतीने त्यांना हातात कोयता घ्यायला लावला आहे. दिवसभर कुटुंबासमवेत ऊसतोड करावी, सायंकाळी झोपडीवर परतावं आणि चूल पेटून पोटापाण्याची तजवीज करावी. पण दिवसभर ऊसतोडी करून थकलेले हात आणि शिणलेले अंग असतानाही शिक्षणात खंड पडू नये म्हणून या चिमुकल्या बहिणी एकमेकींसोबत दिव्याच्या मिणमिणत्या उजेडात हातात पुस्तक घेऊन समृद्ध भविष्यासाठी शिक्षणाची ज्योत पेटवितात. बीड येथून कुटुंबासमवेत ऊसतोड करण्यासाठी पुनवत येथे आलेल्या पाच शाळकरी बहिणींची सौफिया, जिनत, फिरदोस, सादिया व मुस्कान अशी या संघर्षमय जीवन जगणाऱ्या पाच बहिणींची नावे आहेत. चांद अब्बास शेख हे बीडचे रहिवासी. आपल्या कुटुंबासह गेली 5 वर्षे ते पुनवत येथे ऊसतोड करण्यासाठी येतात. याही वर्षी ते आले आहेत. चांद यांना पाच मुली व एक मुलगा. कुटुंबात एकूण 11 माणसं. गावाकडे पोटापुरती जमीन आहे, पण तीही कोरडवाहू. ते मिळकतीत पोट भरत नाही म्हणून चांद हे गेले 15 वर्षापासून ऊसतोड हंगामात आपल्या कुटुंबासह भटकंती करतात. संसाराचा डोलारा सांभाळतात. मात्र संसाराच्या या रहाट गाडग्यात त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची मात्र आबाळ होते. चांद यांनी आपल्या पाच मुलींना बीडमधील एका नामांकित उर्दू शाळेत शिक्षणासाठी घातले खरे, मात्र परिस्थितीमुळे त्यांना आपल्या मुलींना नियमित शिक्षण देता आले नाही. त्यांच्या सौफिया व जिनत या जुळ्या मुली दहावीत, फिरदोस ही आठवीत, मुस्कान ही तिसरीत शिकत आहे, तर सादिया हिने दहावीनंतर शिक्षण बंद केले आहे. आज कुटुंबासमवेत ऊसतोडीसाठी शिराळे येथे राहताना या पाच बहिणींना सकाळी कोयता हातात घेऊन आपल्या वडिलांच्या सोबत ऊसतोड करावी लागते. ऊसाच्या मोळ्या बांधून डोक्यावर वाहून ट्रॅक्टर भरावा लागतो. दिवसभर त्यांचं काम सुरू असतं. सायंकाळ झाली की आपल्या कुटुंबासमवेत झोपडीवर परततात. यावेळी मात्र त्यांना आपल्या शिक्षणाची चिंता सतावत राहते. मग त्या आपला मोबाईल हातात घेतात व शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपवर काय अभ्यास आलाय हे पाहतात. तसेच यूट्यूबवरून धडे पाहतात, पुस्तक लेखणी हातात घेतात. यावेळी त्यांच्या अवतीभोवती असते ती केवळ तट्ट्यांची झोपडी. ना त्यांच्या अभ्यासाला इथे खोली असते, ना टेबल खुर्ची, ना कुठला, पण तरीही या मुलींना शिकायचं आहे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.